नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा भाऊ कदम सरांचं सुद्धा खूप खूप स्वागत. अ, ब- मला सुरुवातच अशी करायची आहे की तुमच्या नावापुढे विनोदवीर किंवा विनोद सम्राट अशा मोठमोठ्या अ, पदव्या लावल्या जातात किंवा अशा अनेक गोष्टी, अनेक प्रेक्षक भावूक होऊन बऱ्याच गोष्टी बोलतात. हे सगळं जेव्हा तुम्ही पाहता, हे सगळं जेव्हा तुम्ही बघत असता, तेव्हा मनातून एक कलाकार म्हणून काय दा- दाटून येतं?
नाही, खूप म्हणजे विचार केला तर खूप भीती वाटते. हा की अरे मी मी नाही स्वतःला काही असं समजत, मी काम करतो आणि लोक जी उपाधी देतात त्यामुळे अरे मी नाही आहे बाबा, तुम्ही असं का समजता? कारण कसं होतं, करतोच आहे, कामं चालू आहेत आणि त्याच्यातून ते ना सतत दिसल्यामुळे मजा वाटते, आनंद होतोय आणि ती जबाबदारी पेलवेल का आपल्याला? कारण आता असं म्हटल्यावर एक वेगळं वातावरण असतं ना, सुपरस्टार, स्टार, मग ती गाडी असते, मग घर छान असतं किंवा असं आयुष्यमध्ये राहण्याची सवय, ह्या गोष्टी नाहीच आहेत. म्हणजे गाडी आहे, घर पण आहे, पण आम्ही सगळे साधेच आहोत. त्यामुळे आधी जमिनीवरच बसून जेवायचं काम आहे. असं नाही की बाबा काहीतरी वेगळ्या नऊ वाजता सगळे जेवायला येतात आणि ह्या एक नाश्त्याला असं, त्यामुळे ते वातावरणच नाही जे स्टार साठी लागतं. ते आमच्याकडे ते काही नसतं, ते लाड नाहीत आमच्याकडे. आधी बाजारात जाऊन दूध आणा, हे आणा, त्यामुळे मी तसंच राहिलेलो आहे.
की आजही तुम्ही बाजारात जाऊन दूध भाजी घेऊन
दूध भाजी काही ऑर्डर येऊ शकते आपल्याला, ते घेऊन ये.
आणि तिकडे जेव्हा ती भाजीवाले किंवा ते दूधवाला तो काय म्हणतो?
तो भाऊ तुम्ही बोला, हा मग आज बाजारात आलो, भाजी द्या. हो घ्या घ्या, नका ना पैसे, नाही नाही घ्या घ्या घ्या, रिक्षावाले तसे नाही नाही धंदा आहे म्हटलं, पैसे घ्यायलाच लागते, एवढं प्रेम करणार आहे.
वा, पण हे हे प्रेम मला वाटतं अ, उत्तरोत्तर वाढत जावं आणि अ, निश्चितच, आणि हे अ, स्वाभाविक आहे, हे होईलच नक्की. परंतु आता अनेकदा आपण वेगवेगळ्या का- निमित्ताने भेटलेलो आहोत, परंतु आता हसताय ना हसायलाच पाहिजे नावाचा नवीन कोरा शो, कॉमेडी शो कलर्स मराठीवरती येतोय. म्हणजे हे नाविन्य एक आहे की कलर्स मराठीवरती अशा पद्धतीचा जॉनरचा शो नव्हता याआधी. सो आता ह्या निमित्ताने तो आलेला आहे. पुन्हा एकदा निलेश साबळे सर, अ, भाऊ कदम सर आहेत, अ, स्नेहल सुदाम आहे, परंतु ओमकार भोजनेचं सुद्धा याच्यामध्ये एक अ, नव्याने आगमन झालेलं आहे आणि तुम्ही दोघे एकत्र काम करताच आज करून गेलो गाव या नाटकाच्या निमित्ताने. परंतु पुन्हा एकदा म्हणजे तो अ, रंगमंचावरचा एक तो वेगळा अनुभव असतो आणि अशा पद्धतीच्या कॉमेडी शो मध्ये टेलिव्हिजनवरती काम करणं एक वेगळा अनुभव असतो किंवा वेगळं माध्यम आहे शेवटी ते. सो इथे पुन्हा एकदा नव्याने ह्या सगळ्या कलाकारांसोबत जुळवून घेताना काही अ, कष्ट तर घ्यावे लागले नसतील, कारण तुम्ही आधी काम केलेले आहे, परंतु नव्याने पुन्हा एकदा अ, उमेदीने काम करायचं आहे म्हणून काय डिस्कशन झालेले तुमच्या?
नाही, डिस्कशन म्हणजे एकतर कॅरेक्टर वेगळे करायला मिळतात. ओमकार काही वेगळे कॅरेक्टर करतोय जे लोकांनी बघितले नाही.
अं, त्यानंतर अं, एकतर टायमिंग आमचं जुळत असल्यामुळे ते अं, सांगायची गरज लागत नाही की हे असं हे तसं, साबळे आहेत सांगायला. आणि त्याप्रमाणे सगळ्यांना सेन्स असल्यामुळे, कॉमेडी सेन्स असल्यामुळे ती चांग एक सांगितलेल्या तर वेगळा पण विनोद घडू शकतो.
हम्म, हम्म.
असं पण होतं की अरे हा विचारच केला नव्हता आणि असा निघाला पंच. त्यामुळे तो खूप अं, लोकांना अं, आता आमचे एपिसोड झाले त्याचे रिप्लाय खूप छान येत आहेत, खूप आवडला आणि वेगळाच वाटतो कार्यक्रम आणि खूप छान टीम आहे आणि सगळे म्हणजे असे आहेत की नव्याने काहीतरी करतोय, आपल्याला येतंय असं कोण नाही आहे इकडे, त्यामुळे ते अजून छान वाटतंय.
हम्म, हम्म. हो. डेफिनेटली. पण ना तुमच्या चला हवा येऊ द्या नंतरची इतकी चर्चा झाली की सोडलं आणि हे मग निलेश साबळे आधी बाहेर पडले, नंतर तुम्ही सगळे बाहेर पडले, अशी एक चर्चा कुठेतरी मी कमेंट वाचली की निलेश साबळेंनी सगळ्यांना घेऊन बाहेर पडले की काय, सो हा आरोप त्याच्यावरती लावला जातो. सो त्याच्यावरती काय तुमच्याकडे निरसन आहे का?
नाही नाही, निलेश साबळे सगळ्यांना घेऊन काय बाहेर पडले नाही, तो कोणा तो एकटाच बाहेर पडला आणि त्याच्या काही अं, अडचणी होत्या त्याच्यामुळे तो जो गॅप देत होते, तर तो म्हणाला की नाही मी आता एवढं नाही करू शकत, मला आराम पाहिजे, आणि म्हणून तो बाहेर पडला. आणि परत गॅप नंतर जेव्हा चालू होईल तेव्हा आपण करू. पण गॅप एवढा मोठा होता की त्याला तेवढं शक्य नव्हतं, एवढे महिने गॅप नाही होऊ शकत बाबा. आणि कारण तो काम करणार आहे, सतत काम करणारा, आणि आम्हाला ही सवय लागली दहा वर्ष, त्यामुळे एवढं थांबू शकलो नसतो आम्ही.
हम्म, हम्म.
त्यामुळे मग निलेश अं, ला ऑफर आली अं, ह्या कार्यक्रमाची गॅप नंतर, आणि मग तो म्हणाला बाबा मग त्याच्याबरोबर कोण कोण आहेत, तर मी होतो मोकळा, मी गेलो.
हो. हम्म.
अं, कुशलचं तर काय तो हिंदी करत होता आधीच, त्यामुळे तो तिथे बिझी होता, तो करू शकत नव्हता. म्हणजे मी आलो इकडे, मग नंतर बाकीचे आपापल्या गोष्टीत कुठे बिझी होते, तर त्यांना कसं गॅप आता मिळणार आहे तर त्यांनी आपापली कामं घेतली होती.
हम्म.
त्यामुळे ते जो तो आपल्या पद्धतीने बाहेर आहे. अं, साबळेन त्याच्यात काही कोणाला घेऊन नाही आलेला, उगाच गैरसमज होतील, तसं नाहीये.
निश्चितच. पण अ, आता तुम्ही जसं म्हणालात की अ, सागर कारंडे किंवा कुशल बद्रिके या सगळ्यांना आता गॅपमुळे कामं बरोबर बरीच आली आणि तुमच्याकडेही येत होती कामं, असं नाही की तुमच्याकडे कामं येत नव्हती, परंतु तुम्ही एक चांगल्या संधीसाठी थांबला होतात बहुतेक कदाचित, आणि त्याच निमित्ताने ही एक संधी आली. सो हे थांबणं किती महत्वाचं असतं कलाकाराला?
नाही, खूपच म्हणजे अं, खरं तर असं झालं की मी गॅप घेणार होतो अं, हवा नंतर, पण अं, असं एक नवीन कार्यक्रम आला आणि अं, एक नवीन सुरुवात परत करायची आहे, तर ते जे काही एक्साइटमेंट होती ना की नाही चल तोच कार्यक्रम आपण परत तर त्या रियालिटी शो मध्ये, आणि आपलीच लोक आहेत, साबळे आहे अं, विशेष म्हणजे, आणि अमुक अमुक ही सगळी टीम कळली मला, अरे म्हटलं मग करूया. आता तसा एक महिन्याचा गॅप मिळाला होता, मी पण जास्त दिवस थांबलो नसतो, कुठेतरी चित्रपट घेतला असता किंवा सिरियल बिरियल याच्यात अडकलो असतो तर मग मला करता नसतं आलंय. पण नशिबाने तसं ऑफर आलं होतं, पण मी कळवतो म्हणून सांगितलं होतं, पण कोणाला हो नाही म्हटलं, पण मग साबळेला लगेच हो म्हटलं, करूया म्हटलं चल.
डेफिनेटली. मला ना ब- खूप अ, म्हणजे हा प्रश्न मी विचारतोय आता, तो कसा तुम्ही घेता मला माहिती नाही, पण कॉमेडी ऍक्टर्सच्या बाबतीत अ, सिनेमांच्या म्हणजे हा हे माध्यम तर वेगळं, पण सिनेमाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा या कलाकारांना फक्त तेवढ्याच कामापुरतं म्हणून बघितलं जातं. आता ही चौकट जी आहे ही प्रेक्षक बांधतात की इंडस्ट्री बांधते, तुमचं काय मत आहे?
नाही, हे अं, अं, प्रेक्षक नाही बांधत, त्यांना बघायचं असतं. इंडस्ट्री जी आहे ते ठरवतं की बाबा याला कॉमेडी येतं, याला हा रोल, हा एवढा रोल तो करेल, त्यामुळे त्याला ती कामं मिळतात. कारण त्याला जर त्यांनी ठरवलं की त्याला लीड द्यायचं आहे तर ते लीड देतील. म्हणजे कोणी इंडस्ट्रीने जे जे स्क्रिप्ट वाईज करायला गेलं तर आता मेहमूद सर साहेबांनी कधी आधीपासून हिंदीमध्ये ते मेन रोललाच होते, त्यांनी मेन रोल पण केलेला आहे. मग तशी कामं आता ज्यांनी लिव्हर आहेत ते सर आहेत, तर त्यांना तशी कामं मिळाली आहेत. म्हणजे आपल्याकडे जर मराठीत तशी कामं केलेली पण आहेत, ज्यांना अं, नाही लीड मिळालं त्या त्या रोलसाठी तेवढं वापरलंय त्यांनी, पण ज्यांना वापरायचे त्यांनी वापरलंय कलाकार.
डेफिनेटली. पण मला वाटतं की इंडस्ट्रीचा हा गैरसमज तुम्ही लवकरच मोडून काढाल आणि तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या भूमिकामध्ये बघायला मिळेल. तुर्तास हसताय ना हसायलाच पाहिजेसाठी एक छान आवाहन करा प्रेक्षकांना.
माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना एक नम्र विनंती की नवीन कार्यक्रम आता सुरू झालाय, हसताय ना हसायलाच पाहिजे, कलर्स मराठीवर, आणि तो आहे शनिवार रविवार रात्री नऊ वाजता. तर प्रत्येकाने आपल्या फॅमिली सोबत, आजी आजोबांसोबत, नवरा बायको, शेजाऱ्यांसोबत नक्की पहा हसताय ना हसायलाच पाहिजे.
खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्यावर. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.